नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, दरवर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच दहा दिवसांच्या गणेशोत्सवानंतर भगवान गणेशाचे विसर्जन केले जाते. दोन हजार पंचवीसमधील गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट रोजी होती. दरवर्षी हा उत्सव भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीपासून सुरू होतो आणि चतुर्दशीच्या तारखेला संपतो. या कारणास्तव उत्सवाचा शेवटचा दिवस गणेश विसर्जन म्हणून ओळखला जातो. मित्रो, गणेश विसर्जनादरम्यान गणपतीच्या मूर्तीचे नदी किंवा तलावात विसर्जन केले जाते. विसर्जनापूर्वी भगवान गणेशाची पूजा केली जाते आणि आरतीही केली जाते. फुले अर्पण केली जातात आणि प्रसाद आणि नारळ अर्पण केला जातो. त्यानंतर ढोल ताशे वाजवून गणेश मूर्ती मोठ्या थाटामाटात नदी किंवा तलावात आणली जाते आणि बाप्पाला निरोप दिला जातो आणि पुढच्या वर्षी लवकर येण्याची विनंती केली जाते. मित्रो, काही ठिकाणी गणेश विसर्जन दीड दिवसांनी, तिसऱ्या, पाचव्या किंवा सातव्या दिवशी केले जाते. तसेच काही जण दहा दिवसांनी बाप्पाचं विसर्जन करतात. तसेच अनेक मंडळाचा बाप्पा अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन करतात. मित्रो, पौराणिक कथेनुसार भगवान गणेशाचा जन्म माता पार्वतीच्या शरीराच्या मळापासून तयार झाला होता. जेव्हा माता पार्वती स्नान करायला जात होती तेव्हा तिने तिच्या शरीराच्या मळापासून एक पुतळा बनवला आणि त्यात प्राण घातला आणि त्याला तिच्या दाराचे रक्षण करण्यास सांगितले. त्या पुतळ्याचे नाव गणेश होते. जेव्हा भगवान शिव तेथे आले तेव्हा गणेशाने त्यांना आत जाण्यापासून रोखले. त्यामुळे देवांचे देव महादेव क्रोधित झाले आणि त्यांनी गणेशाचे डोके कापून टाकले. नंतर जेव्हा पार्वतीजी दुःखी झाल्या तेव्हा शिवजीने हत्तीच्या बाळाचे डोके गणेशाच्या धडाशी जोडून त्याला पुनर्जीवित केले. माता पार्वतीने हत्तीमुख असलेल्या मुलाला आपल्या हृदयाशी आलिंगन दिले. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांनी त्या मुलाला सर्वांचे प्रमुख घोषित केले आणि त्याला अग्रगण्य उपासक होण्याचा आशीर्वाद दिला. या काळात गणेशाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरातील नकारात्मकता दूर होते. गणरायाची मूर्ती देखील मातीपासून बनवली जाते. गणेशाची मूर्ती नदी, तलाव किंवा पाण्यात विसर्जित केली जाते, जेणेकरून त्यांचे जन्मचक्र दर्शविले जाईल. मित्रो, यंदाचे गणेश विसर्जन सहा सप्टेंबर रोजी होणार आहे. तर मित्रो, ही होती गणेश विसर्जन का करतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.